नमस्ते, मी वंदना, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, याच्या पुढं मी तुम्हाला कटिंग अपलोड केलेली आहे. तर तुम्हाला मी अगोदर रिझल्ट दाखवते. हा तीस छातीचा प्रिन्सेस ब्लाऊज आहे आणि त्याला काट असे आलेत. तर ते काट एकदम आपल्याला व्यवस्थित मधोमध कसे घ्यायचे तर ते पण मी सविस्तर त्याच्यामध्ये माहिती सांगितली. आणि पाठीमागचा गळा आपला गोल आहे. तर मी तुम्हाला अगोदर रिझल्ट दाखवते का तुम्ही कशा पद्धतीने शिवला आहे आणि त्याला हे सुंदर असे लटकन बनवलेत. तर तुम्ही फिटिंग पण बघू शकतात, सुंदर याची फिटिंग आली. तर अशा पद्धतीने याची फिटिंग आली, कुठेही तिरकी लाईन वगैरे काहीच नाही, खूप एकसारखी फिटिंग. आणि मोंड्यामध्ये बघा आणि कमरेमध्ये बघा, कुठं कमी जास्त काहीच होत नाही. बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम येतो, काही फिटिंग त्यांची चुकती. तर मी याचे व्हिडिओ पण अपलोड केलेत का फिटिंग कशा पद्धतीने करायची, तर कंटिन्यू बघा. आणि हा ब्लाऊज कसा झाला आहे मला नक्कीच कमेंट करा. तर जे मी काम दाखवते ते सगळं कस्टमरच्या कामानुसार कामं आहेत, तर कंटिन्यू करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्ते, मी वंदना, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघूया तीस छातीचा ब्लाऊज प्रिन्सेसमध्ये कटिंग. तर सगळ्यात अगोदर आपण उंची घेऊया. उंची घेतली मी चौदा इंच, शिवून ब्लाऊज होणार तेरा इंचाचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार उंची घेऊ शकतात. तर तुम्हाला उंची जर कमी लागत असेल तर साडेबारा इंचापर्यंत तुम्ही उंची घेऊ शकतात. आता कंबर आहे आपल्या कस्टमरच्या, एक कस्टमरच्या ब्लाऊजनुसार आपल्याला कंबर मोजून घ्यायचं आहे. तर कंबर आहे पंचवीस इंच. पंचवीस इंचाचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे आणि चौथ्या भागामध्ये आपल्याला अडीच इंच मिक्स करायचं आहे. सव्वा सहा येतं, पंचवीसचा चौथा भाग सव्वा सहा इंच येतो आहे, त्याच्यामध्ये आपल्याला अडीच इंच मिक्स करायचं आहे. एक इंच आपला टक्ससाठी जातो आणि दीड इंच आपला शिलाई मार्जिन जाते. हा हे झाला पॉईंट आपला उंचीचा. तर शोल्डर घेऊया आपण पाच इंच. पाच इंच शोल्डर घेतले. मोंड्यासाठी पण आपण पाच इंचच घेऊया. छातीचा चौथा भाग येतो साडेसात इंच, त्याच्यामध्ये दोन इंच आपल्याला मिक्स करायचं आहे लूजिंगसाठी. दीड इंच आपल्याला पाठीमागचा मोंडा आणि एक इंच आपल्याला फ्रंट मोंडा. अशा पद्धतीने आपल्याला आखून घ्यायचं आहे. थोडंसं आपण खालीहून आलं तरी पण चालतंय, म्हणजे मोंड्याला आकार हा व्यवस्थित येतो आणि चून वगैरे कुठेहीच काही पडत नाही.
आता गळा घेऊया आपण दोन इंच किंवा सव्वा दोन इंच. मी सव्वा दोन घेतलाय. पाठीमागचा गळा आहे साडेनऊ इंचाचा, म्हणजे शिवून ब्लाऊज हा नऊ इंचाचा होऊन जातो. वरती गळा आपण घेतलाय सव्वा दोन इंच, तर आपण खाली तीन इंच घेऊ आणि अशा पद्धतीने याला आखून घ्यायचं आहे. आता गोल गळा आहे कस्टमरचा. आता हा ब्लाऊज पीस आहे, याच्यामध्ये आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे. याला असे असे स्टोनचं काठ आलाय. आता आपल्याला ही लाईन पूर्ण आखून घ्यायची, जी फिटिंगची लाईन आणि आपली छातीची, आणि एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ते इथं जातं. आता हा भाग आपल्याला उचलायचा आहे आणि आता आपण कसं ज्यावेळेस आपण पाठीचा भाग काढतो त्यावेळेस बंद बाजू आपल्याकडून ठेवतो आणि ओपन बाजू समोरून ठेवतो. पण आता ज्यावेळेस आपण फ्रंट भाग काढतो तर ओपन बाजू आपल्याकडून जरी राहिली आणि समोरून जरी राहिली तरी काही अडचण येत नाही. आता एवढा भाग मी हुकलूक पट्टीसाठी सोडून देणार आणि त्याच्यानंतर मग मी हा पाठीचा भाग त्याच्यावर टाकते. आता पूर्ण जसं आहे तसंच आपल्याला कट करायचं आहे. आता याच्या अगोदर मी व्हिडिओ अपलोड केलेला तीस छातीचा ब्लाऊजचा, तर ब्लाऊजवर माप घेऊन कशा पद्धतीने आपल्याला माप काढायचे, तर हा पण व्हिडिओ बघा तुम्ही. त्याच कस्टमरचा हा पण ब्लाऊज आहे, डायरेक्ट मी तुम्हाला सांगते. आता हा मोंड्यासाठी मला इथं दिसतंय, तर मग मी अर्धा एक इंच मी जो एक इंच आपल्याला फ्रंट मोंडा असतोय मी तो आखून घेतलाय. आता गळ्यासाठी सव्वा दोन मला दिसतंय, तर मी पुन्हा एकदा चेक करते, परत प्रॉब्लेम नको. समोरचा गळा घ्यायचा आहे आपल्याला सहा इंचाचा किंवा साडेसहाचा घ्या, साडेसहाचा घेतलाय. असा गोल आकार दिलाय. टक्स पॉईंट घ्यायचा आहे आपल्याला साडेनऊ इंचाचा. असं माप घ्यायचं आहे आपल्याला तीन इंच आडवं माप. आणि जो आपला जी आपली लाईन आहे ही साडेनऊची, तर ही आपण याला जॉईन करायची. जॉईन केल्याच्या नंतर आपल्याला दीड इंच इथे घ्यायचं आहे.
आखून घेऊयात आपण जो आपल्याला. आता आपण हे दीड इंचाचे माप घेतलं, मी तुम्हाला वारंवार सांगते. अशाच पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज कटिंग केलं तर हे माप तुम्ही फिक्स ठेवा. तीस छातीचं माप आहे हे. तुम्हाला जर पेपर पॅटर्न लागत असेल तर नक्कीच भेटतील, फक्त कमेंट करा. कारण तीस छातीवरून तुम्ही एकतीस छातीचा कट करू शकतात किंवा अठ्ठावीस छातीचा, एकोणतीस छातीचा कट करू शकतात, काही अडचण नाही. हेच माप वापरून तुम्ही दोन ते तीन दोन ते तीन प्रकारचे ब्लाऊज शिवू शकतात. तर तुम्हाला एक जरी पेपर पॅटर्न मागितला तर तुम्हाला दोन तीन प्रकारचे ब्लाऊज हे शिवता येतील. तर आपण हा आकार इथं जॉईन केला आहे, ही लाईन आपल्याला इथं जॉईन करायची. आता ही लाईन ह्या बाजूने मोंढ्यासाठी जे आपण दीड इंच बाहेर गेलो, तर अशा पद्धतीने ह्या ब्लाऊजची पूर्ण कटिंग सॉरी आखून झाले. आपण करूयात कटिंग. हर एक व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगते, कुठेही व्हिडिओ जास्त पळवला नाही. आणि काय होतं, ज्यावेळेस तुम्ही कमेंट करता मोटिवेट भेटतं थोडंसं, का आपल्याला कुणीतरी प्रश्न करताना आणि आपल्याला त्याचं उत्तर द्यायचं आहे. तर तुमचा कुठले पण प्रश्न असू द्या ब्लाऊज विषयावर किंवा कटिंगच्या याच्यावर, तर मी तुम्हाला नक्कीच तुमच्या याच्यावर व्हिडिओ नक्कीच बनवेन. कारण भरपूर सारी मेहनत लागते ब्लाऊज कटिंगला, एडिट करायला आणि अपलोड करण्यासाठी भरपूर सारे कष्ट. कारण काय होतं, आता सीझन चालू आहे सगळं, एवढ्या याच्यामध्ये एवढं टाईम देणं भरपूर आमच्यासाठी, म्हणजे ते आमच्यासाठी भरपूर मोठी गोष्ट झाली. तर एक लाईक एक कमेंटला काहीच अडचण नाही. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नाही आवडला तर कमेंट करा, आणि का नाही आवडला ते पण सांगा. कारण काय होतं, तुमच्या कमेंटनुसार व्हिडिओ नक्कीच बनवला जातो. तर कमेंट करा, लाईक करा. अशा पद्धतीने ब्लाऊज हा पूर्ण कंप्लीट झाला आहे. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते. तर व्हिडिओ स्टॉप न करता मी मला असं परत वाटलं का मी मेन फॅब्रिकवर पण ब्लाऊज पीसावर पण याची कटिंग कशी करायची ते पण दाखवायचे. तर चला आपण कंटिन्यू करू. तर आपल्याला अगोदर बाही कट करायची. बाही आहे पाच इंच. अगोदर एकसारखं आखून घेऊ. बाही आहे पाच इंच, त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच जास्त घ्यायचे म्हणजे बाही होणार सहा इंचाची. आणि दंडघेर आहे पाच इंच, तर त्याच्यामध्ये आपल्याला दीड किंवा दोन इंच मिक्स करायचे. कारण लाईटचा प्रॉब्लेम आल्यामुळं मी अगोदर कटिंगच्या नंतर मी व्हिडिओ बंद करणार होते, पण नंतर असं वाटलं का मी हा ब्लाऊज पूर्णच दाखवते.
अशा पद्धतीने ही झाली बाही कटिंग. मी समोरचा भाग कधी पण अस्तर जोडल्याच्या नंतरच मी फ्रंट भाग कट करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बऱ्याच जणांना फ्रंट भाग कट करता येत नाही, तर काय करायचं आहे, अर्धा इंच किंवा एक इंच पाठीमागं यायचं आहे अशा पद्धतीने आणि परत आखून घ्यायचं आहे. म्हणजे बघा आकार कसा लगेच दिसून येतो. आणि अशा पद्धतीने जरी तुम्ही आकार देऊन घेतला तरी चालते. हा झाला ब्लाऊज पीस. तर याला कशा पद्धतीने बाही जोडायची बऱ्याच जणांचा प्रश्न येईल. तर आपल्याला ज्यावेळेस आपण बाही जोडतो तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, कारण मी याचा स्टिच व्हिडिओ पण टाकणार आहे. जे नवीन आहेत त्यांना नक्कीच अडचण येऊ शकते. तर मी अगोदर बाही कट करणार याची. आता जेवढं आहे तेवढं आपल्याला कट करायचं आहे उंचीनुसार. याला जॉईंट द्यावा लागेल, मेन फॅब्रिकला जॉईंट द्यावा लागेल, कारण तेवढे घडे पडले नाही त्याचे. हा झाला पाठीचा भाग तयार. जसं आपल्याला आपल्या अस्तरचे ज्या अस्तरवर आपण जे ब्लाऊज कटिंग केलं आहे ते जिथं जिथं बसन व्यवस्थित तिथं आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे आणि कटिंग करून टाकायचे आहे. अशा पद्धतीने झालं जवळजवळ ब्लाऊज कटिंग हा पूर्ण कट करून. तर पुन्हा एकदा सांगते, माझे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन ह्या नावाने आणि एक Blouse Finishing ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल.
आणि त्याच्यामध्ये दोन्ही याच्यावर काम माझे वेगवेगळे असते, मी एकाच काम दोन्ही याच्यावर टाकीत नाही. तर तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि दोन्ही कामं तुम्हाला एका दिवसात पाहायला भेटतील. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.